चक्रीय चौकोनाचे प्रमेय हे एक महत्त्वाचे प्रमेय आहे की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन असतात हे सिद्ध करा. आधी आपल्याला प्र-, प्रमेयामधल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ कळला पाहिजे. पहिला शब्द कोणता आहे? चक्रीय चौकोन. पहिला प्रश्न असा आहे की चक्रीय चौकोन कोणाला म्हणायचं? तर ज्या चौकोनाचे, ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू, ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू एकाच वर्तुळावर असतात त्याला चक्रीय चौकोन म्हणतात. काय म्हणतात? चक्रीय चौकोन. म्हणजे चक्रीय चौकोन म्हणजे काय? ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू एकाच वर्तुळावर पाहिजेत त्याला म्हणजे चक्रीय चौकोन. ही बाजू जर अशी बाहेर अशी आली याला चक्रीय चौकोन म्हणायचं नाही. चक्रीय चौकोन म्हणजे काय? ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर पाहिजेत त्याला चक्रीय चौकोन म्हणायचं. आलं? चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन, सम्मुख, सम्मुख याचा अर्थ आहे समोरासमोरील. सम्मुख म्हणजे काय? समोरासमोरील. म्हणजे असा हा चौकोन असेल तर हा कोन आणि हा कोन यांना म्हणायचं सम्मुख कोन. तसेच हा कोन आणि हा कोन यांना म्हणायचं सम्मुख कोन. मग चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन म्हणजे कसं आता होणार? हे वर्तुळ आहे, त्या वर्तुळावरच एखाद्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू आहेत, त्याचे सम्मुख कोन म्हणजे हा कोन आणि हा कोन असं म्हणायचंय. चक्रीय चौकोनाचे बघा प्रत्येक शब्दाचा अर्थ कळला पाहिजे आपल्याला. चक्रीय चौकोन म्हणजे ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर आहेत असा चौकोन, त्याचे सम्मुख कोन म्हणजे हे समोरासमोरचे कोन परस्परांचे पूरक कोन असतात. पूरक पहा, परस्परांचे पूरक कोन, पूरक कोन. तर पूरक कोन हा एकटा नसतो, म्हणजे कोन ए बी सी हा पूरक कोन आहे असं म्हणता येत नसतं. तर दोन कोन परस्परांचे पूरक कोन असतात. मग हा त्याचा पूरक, तो त्याचा पूरक. पूरक म्हणजे कोणाची अशी जोडी की त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश पाहिजे. किती पाहिजे? एकशे ऐंशी अंश. म्हणजे दोन कोन असे असतील की ज्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी आहे, कुठेही म्हणजे एकत्र पाहिजे असं काय नाही. एक कोन इकडे काढला, एक कोन इकडे काढला, कसाही का असू द्या, दोन कोन हे एकत्र असो नाही तर एकत्र नसो, कुठेही असो, तर जर त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असेल तर त्या दोन कोनांना परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. परस्परांचे पूरक कोन म्हणजे काय? हा त्याचा पूरक कोन आणि तो याचा पूरक कोन असं असतं. मग बघा आता प्रत्येक शब्दार्थ बघा. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन. चक्र चक्रीय चौकोन समजला की ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर आहेत तो चौकोन. ते सम्मुख कोन समजलं, सम्मुख कोन म्हणजे समोर समोरचे कोन. पूरक कोन समजलं, त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते. हे सिद्ध करायचं आपल्याला, हे आपल्याला सिद्ध करायचंय ते पूरक कोन असतात म्हणून. मग बघा आता इकडे असं हे वर्तुळ असेल आणि या वर्तुळावर असे अशा प्रकारचा एक चक्र चौकोन असेल. नाव कोणते पण असू द्या, ए बी सी डी. मग पक्षमध्ये लिहायचं चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे, चक्रीय चौकोन आहे एवढंच म्हणायचं. काय म्हणायचं? चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे. पुढे काय म्हटले? चक्रीय चौ सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन आहे. सम्मुख म्हणजे ह्या कोनाचा हा कोन सम्मुख आणि याचा हा कोन सम्मुख. मग आपण त्याला साध्य म्हणायचं. साध्य कोन ए त्याचा सम्मुख कोन सी, बी चा सम्मुख कोन डी आणि ते परस्परांचे कसे आहेत? पूरक आहेत. पूरक म्हणजे त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे. मग ए कोन, ए चा कोन तीन अक्षरामध्ये का होणार? एम कोन B A D, B A D अधिक एम कोन बी सी डी बरोबर एकशे ऐंशी अंश. B A D B C D हे एक म्हणू आणि दुसरं म्हणू एम कोन ए बी सी अधिक एम कोन ए डी सी बरोबर एकशे ऐंशी अंश. हे आपल्याला सिद्ध करायचंय. काय सिद्ध करायचंय? ह्या दोघांची बेरीज एकशे ऐंशी, ह्या दोघांची बेरीज एकशे ऐंशी हे सिद्ध करायचंय. येथे कुठे रचना करण्याची गरज नाही. रचना म्हणजे कळलं का? बिंदू बी व डी जोडले, बिंदू ए व सी जोडले किंवा बिंदू बी मधून बाजू डी सी वर लंब टाकला, असं काहीतरी असतं, त्याला रचना म्हणायचं. सध्या तशी आपल्याला रचना करायची गरज नाही. मग डायरेक्ट याची सिद्धता आता.
सिद्धता. तर हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला काय माहीत पाहिजे ते पाहता इकडे. हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला काय काय माहीत पाहिजे ते पहा. सर्वात पहिली गोष्ट आपल्याला हे माहीत पाहिजे की प्रत्येक वर्तुळाचे माप तीनशे साठ अंश असते. हे पहिलं माहीत पाहिजे. कोणतं? हे जे वर्तुळ आहे ना, त्या पूर्ण वर्तुळाचे माप किती असते? तीनशे साठ अंश. मग तुम्ही त्रि वर्तुळ लहान काढा, वर्तुळ मोठं काढा, कसे काढा, जर आपण त्याच्यामध्ये असे अनेक लहान लहान असे कोन काढले, किती काढा, तर प्रत्येक कोनाचं माप आपण काढलं आणि त्यांची जर बेरीज केली तर ती बेरीज तीनशे साठ अंशच भरते. मग तुम्ही याचे तीन भाग करा, चार भाग करा, दहा भाग करा, किती भाग करा, जितके जास्त भाग करेन तितके प्रत्येक भागाचं माप हे कमी कमी होत जाणार, पण टोटल मात्र तीनशे साठ अंश येणार. त्यामुळे पहिली गोष्ट ही माहीत पाहिजे की पूर्ण वर्तुळाचे माप हे तीनशे साठ अंश असते. दुसरी गोष्ट आपल्याला काय माहीत पाहिजे ते पहा इकडे. दुसरी गोष्ट आपल्याला हे माहीत पाहिजे, ए बी सी आणि डी, ज्या कोनाचा शिरोबिंदू ज्या कोनाचा शिरोबिंदू वर्तुळावर असतो, पहा, ज्या कोनाचा शिरोबिंदू वर्तुळावर असतो शिरोबिंदू, आणि ज्याच्या दोन्ही बाजू या वर्तुळाच्या अंतर्भागातून जातात, दोन्ही बाजू म्हणजे असं असेल तर, म्हणजे शिरोबिंदू कुठं? वर्तुळावर, आणि दोन्ही बाजू या वर्तुळाच्या अंतर्भागातून जातात, तर त्या कोनाला नाव आहे आंतरलिखित कोन. आंतरलिखित कोन हे नाव आहे, आंतरलिखित कोन. आणि त्या कोनामुळे जो वर्तुळाचा असा तुकडा पडतो, म्हणजे वर्तुळाचं विभाजन होतं दोन कंसात, हा एक कंस आणि हा एक कंस, तर त्या आतील कोनाच्या अंतर्भागात जो कंस तयार असतो त्याला म्हणतात आंतरखंडित कंस. आंतरखंडित कंस असं नाव आहे, आंतरखंडित कंस. पहा, आंतरलिखित कोन असतो आणि आंतरखंडित कंस असतो, तर हा आंतरलिखित कोन आहे आणि हा आंतरखंडित कंस आहे. पहा, असं वर्तुळ आहे, तर हा असतो आंतरलिखित कोन आणि हा असतो आंतरखंडित कंस. काय असतो? आंतरखंडित कंस असतो. तर या दोघांचा संबंध असा असतो, की आंतरलिखित कोनाचे माप, आंतरलिखित कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते, निमपट असते. म्हणजे या कोनाचं माप याच्या निमपट आहे, निम्मे आहे. म्हणजे कसं, जर या कंसाचे माप साठ अंश असेल तर याचं माप होणार आहे तीस अंश असं असतं. हे साठ अंश असेल तर हे तीस अंश, हे ऐंशी अंश असेल चाळीस अंश, नव्वद अंश असेल पंचेचाळीस अंश असं. म्हणजे आंतरलिखित कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्मे असते. आणि हे जे प्रमेय आहे की आंतरलिखित कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्मे असते, त्या प्रमेयाचं नाव आहे आंतरलिखित कोनाचे प्रमेय. काय नाव आहे? आंतरलिखित कोनाचे प्रमेय. तर या गोष्टीचा आपला वापर करून हे करायचंय. मग काय काय वापर करायचा आहे? पहिली गोष्ट, वर्तुळाचे माप तीनशे साठ अंश असते. दुसरी गोष्ट, आंतरलिखित कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्मे असते, त्याचा आपला वापर करायचा आहे. आता पहा इकडे कोन बी ए डी घेऊ आपण. बी ए डी बघा, हा कोन, हा कोन पहा, जर हा कोन आपण असाच वाढवला, असा असा वाढवला हा, आणि हा इकडं असा वाढवला, तर हा कोन होणार आहे आंतरलिखित कोन होणार. कोन बी ए डी हा कोन होणार आहे आंतरलिखित कोन. पहा, हे आपण असं वाढवलं त्यामुळे हा कोन होतो आंतरलिखित कोन. आणि त्याच्या आंतरभागात बघा, कोणाच्या आंतरभागात हा एवढा मोठा कंस होणार आहे, एवढा मोठा कोन बी ए डी, त्याच्या आंतरभागात एवढा मोठा कंस आहे आणि हा त्याचा आंतरखंडित कंस आहे. मग आपण असं म्हणू, कोन बी ए डी पहा, कोन बी ए डी हा कोन बी ए डी हा कंस बी सी डी ला आंतरखंडित करतो, आंतरखंडित करतो. पहा नीट, कोन बी ए डी हा कंस बी सी डी ला आंतरखंडित करतो, म्हणून माप कोन बी ए डी बरोबर म्हणजे बी ए डीचं माप बरोबर एक छेद दोन यम कंस बी सी डी. पहा, कोन बी ए डी हा कंस बी सी डी आंतरखंड करतो, कोन बी ए डीचं माप आलं एक छेद दोन माप कंस ए सी डी. याचं कारण सांगायचं, आंतरलिखित कारण म्हणायचं आंतरलिखित कोनाचे प्रमेय, आंतरलिखित कोनाचे प्रमेय. विधान नंबर एक. पहा, कोन बी ए डी चे माप कंस बी सी डी निम्म आंतर कोनाचे प्रमेय. समोरचा कोणता आहे? बी सी डी लिहायचं लिहायचं. तसेच तसेच कोन बी सी डी हा कोणता कोन बी सी डी, पहा कोन बी सी डी हा बघा, हा कोन पुढच्या म्हणजे हा जर आपण वाढवला असा असा तर हा कोन कोणता होणार आहे? बी सी डी आणि त्याच्या अंतर्भागात कंस होणार आहे बी ए डी. पहा ना, हा बी सी डी कोन आहे बी सी डी आणि त्याच्या अंतर्भागातला कंस होतो बी ए डी. मग लिहायचं कोन बी सी डी हा कोन बी सी डी हा कंस बी ए डी ला कंस बी ए डी ला आंतरखंडित करतो, आंतरखंडित करतो. पहा कोन बी सी डी, पहा नीट, हा कोन कोन बी सी डी हा कंस बी ए डी ला आंतरखंडित करतो. पहा नीट, कोन बी सी डी हा कंस बी ए डी ला आंतरखंडित करतो म्हणून यम कोन बी सी डी बरोबर एक छेद दोन यम कंस बी ए डी. पहा यम कोन बी सी डी बरोबर मग बी सी डीचे माप हे एक छेद दोन यम कंस बी ए डी, कंस बी ए डीचे निम्म आहे. त्याचं कारण मग तेच सांगायचं, कारण तेच आंतरलिखित कोनाचे प्रमेय, आंतरलिखित कोनाचे प्रमेय. विधान नंबर आलं दोन. पहा आपण एक जोडी घेतली समोर समोरची, त्याच्यामध्ये कोन बी ए डी या कोनाने कंस बी सी डी ला आंतरखंडित केलं, त्यामुळे कोन बी ए डीचे माप कंस बी सी डीच्या निम्म आलं आणि कोन बी सी डी हा कंस बी ए डी आंतरखंडित करतो म्हणून कोन बी सी डीचे माप कंस बी डीच्या निम्म आलं. आता आपल्याला काय करायचं आहे, या दोघांची बेरीज एकशे ऐंशी आणायची, एकशे ऐंशी आणायची. मग आपल्याला माहिती आहे डावीकडले आधी डावीकडले बरोबर उजवीकडले आधी उजवीकडले. मग लिहायचं एक व दोन वरून, एक व दोन वरून काय करायचं, डावीकडले बेरीज डावीकडे, उजवीकडले बेरीज उजवीकडले, म्हणजे असं होणार यम कोन बी ए डी अधिक यम कोन बी सी डी बरोबर एक छेद दोन यम कंस बी सी डी अधिक एक छेद दोन यम कंस बी ए डी असं. म्हणजे डावीकडले अधिक डावीकडले बरोबर उजवीकडले अधिक उजवीकडले. म्हणून यम कोन बी ए डी अधिक यम कोन बी सी डी एक छेद दोन कॉमन काढला बाजूला, एक छेद दोन एक छेद दोन कॉमन काढला. मग आतमध्ये काय राहिलं बघा बरे, यम कंस बी सी डी अधिक यम कंस बी ए डी कंस पूर्ण. आपण काय केलं, हे एक छेद दोन कॉमन बाहेर काढले, राहील ते आतमध्ये ठेवून दिलं. पहा बी ए डीचं माप बी सी डीचे निम्म, बी सी डीचं माप बी ए डीचे निम्म, दोघांची आपण बेरीज केली, डावीकडे डावीकडे बेरीज, उजवीकडे उजवीकडे बेरीज. आता पहा कसं होईल पुढं मग. म्हणून यम कोन बी ए डी अधिक यम कोन बी सी डी एक छेद दोन कंसात बी सी डी अधिक बी ए डी. पहा कंस बी सी डी अधिक कंस बी ए डी म्हणजे पूर्ण वर्तुळ आलं बघा ना, B C D B A D पूर्ण वर्तुळ आहे. मग त्याचं माप किती आलं तीनशे साठ अंश. कंसात लिहायचं पूर्ण वर्तुळाचे माप, पूर्ण वर्तुळाचे माप. म्हणून यम कोन बी ए डी अधिक यम कोन बी सी डी बरोबर एकशे ऐंशी अंश आले. किती आले? एकशे ऐंशी अंश. बी ए डी अधिक बी सी डी एकशे ऐंशी आलं. मग आता सेम सेम टू सेम असंच म्हणजे वरील प्रमाणेच आपण हे पण सिद्ध करू शकतो. तसं आता लिहायचं आपण, संपलं सगळं. काय लिहायचं? वरील प्रमाणेच यम कोन ए बी सी अधिक यम कोन ए डी सी बरोबर एकशे ऐंशी अंश हे सिद्ध करता येते, असं वाक्य पुढचं लिहायचं. पहा परत कसं करायचं. हा? संपूर्ण वर्तुळ आहे, त्याचं माप तीनशे साठ अंश आहे, त्याच्यामध्ये हा चक्रीय चौकोन आपण काढला. हा कोन ह्या कंसाला आंतरखंड करतो, म्हणजे पहा हा कोन असा वाढवला याला आंतरखंडित, हा कोन असा इकडे वाढवला तर हा कोन याला आंतरखंडित. आणि आपल्याला माहिती आहे की पूर्ण वर्तुळाचं माप हे तीनशे साठ अंश आहे आणि ह्याचं माप याच्या निम्म, याचं माप याच्या निम्म, आंतरलिखित कोनाचे प्रमेय. मग ह्या कोनाचं माप ह्या कंसा निम्म, ह्या कोनाचं माप ह्या कंसा निम्म, असं उलटं पालटं लिहायचं बरोबर. आणि मग शेवटी दोघांची बेरीज करायची, डावीकडची बेरीज डावीकडे, उजवीकडली बेरीज उजवीकडे. मग ते माप आलं, मग ते एकशे ऐंशी माप ते येतं बरोबर तीनशे साठला दोन्ही भाग लावून. मग अशा प्रकारे हे चक्र चौकोनाचं प्रमेय आहे.